हाय मित्रांनो, how are you? हे बघा मी कुठं आले, स्वारगेटला आले. आवीला सोडायला चाललोय आम्ही. तर पाहू शकता तुम्ही.
कुठची बस आहे?
हा लागले ना तिथं पुढं पाठीमागनं चल जाऊ.
कोणती बस आहे?
काय बोलत नाही, कळलं का? आम्ही चांगलं सांगतो, तुम्ही आपल्यालाच कळतं का?
काय तिच्या हातात
जा आपलं पुढं बघ. नाही तर जाऊ दे, आपण त्यांना चांगलं सांगतो. वयाचा मान ठेवतोय तो, दारू पिला कशाला बडबड करतो.
बाया गाडी इकडे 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 गाडी चिपटायला. पप्पा कुठे आहे? हे बघा स्वारगेट मध्ये लय गर्दी आहे.
ही का?
हम्म एक मिनिट, बस थांबलेली आहे. आवीला बस मध्ये बसवलोय. ओळखलंच असेल तुम्ही स्वारगेट मध्ये आहे म्हणून मी. जा आता मी जाते. अय्यो, साडे नऊची बस आहे.
तो कंडक्टर म्हणतो, तो कंडक्टर तो कंडक्टर म्हणतो ह्या आजीजवळ बसा, मग कोणतर जेंट्स लोक
पुढं बसावी,
हा इथं बसते ना. हो दाजी, तिथंच ठेवा, घेता येईल मला.
जवळ तर जवळ ठेवा.
तेल कुठे आपलं?
मम्मीचे कपडे म्हणजे नाही का साड्या वगैरे आम्ही घेऊन चालली. इथं तरी कोण नाही का घालणार, मग आपल्या गावाकडे ठेवलेले चांगले चांगले साड्या.
आण. इथं बस की.
चला
तो कंडक्टर काय म्हणतोय?
बस बघा कसं आहे.
तो या ह्या आजीजवळ बसा,
कुठं
ह्या आजीजवळ बसा.
नाही बसा आजी तुम्ही, नाही पुढे बसावी तू, तुला पुढे बसायला आवडतं.
हा तो म्हणलं कोणतर जेंट्स येतात म्हणलं जाऊन दे.
जेंट्स काय आहे ते त्यांचं बसतील गाडी रिकामी.
यार इरायला तुम्ही खाली यार बरं.
हा खालीच असते ते, पण त्या पिशवीवर.
ಯಾರು ಬರಲ್ದ್ರ ಬಿ ನಂಬಲ್ಲ, ಯಾರು ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಕೊಂಡ್ರೆ ಅಂದಾರಿ ಅದಕ್ಕಲ್ಲ.
हा
ती बॅग इथं ठेवतो, मधली बॅग आणता का ती?
एक मिनिट आहे, तुम्हाला बस दाखवते. लय भारी बस आहे.
ते पिशव्या राहून दे.
ये दर्द मला तर ही बस लय आवडते
झोपायला बघ इथं जागा.
झोपायला.
हे तिकीट जतून ठेव. हे तिकीट आणि आधार कार्ड घरी त्यांना दाखवायला आणि पैसे पैसे
तिथं डोकं करायचं होतं का?
हो कानातले पण नाही घातले.
हा
लोग को कहने दो कहते हैं जग में.
गाडी नंबर एकोणीसशे ऐंशी एकोण.
दोनशे रुपये हाटले.
Hi.
Hi, hello, how are you? आले मी बसमध्ये आणि काय चाललंय माहितीये का माझं? रील बनवायचं, कारण अख्खी बस मोकळी आहे बघा ना.
कोणच नाही बस.
मग तेवढंच म्हणलं कोण नाही तर रील बनवून घ्या, नाहीतर लोक कोण बसले असतात तर मग मला लाज वाटते.
आजकाल.
एक एक यायला लागलाय कारण बस आहे साडेनऊची. अगं बाय, किताडे वाटतं कुठं खाना. चला तर चला, फायनली आवीला सोडलो, आता निघालोय.
अय बस.
बघा आवीची बस चालली.
गाडी
हा,
पन्नास
इथनं स्टार्ट. आवी कुठे गेली?
ए मावशी,
अय आवी, बघा बस मधनं खिडकीतनं नाही दिसणार. टाटा.
ते विचारतच होती,
हा,
विचार विचारच करते तू.
पाठीमागनं थोडं एक दोन मिनिटाच्या रस्त्यापर्यंत आहे. तिथनं आम्ही इकडे वळणार आणि आम्ही तिकडे जा सरळ रस्त्याने जाणार हडपसर.
बर.
अंधार पडलाय म्हणून येऊ हम्म, दिसते का नाही? इथं पण भरतात का काय? बस राहिली पाठीमागं, आम्ही आलो पुढं. कसलं फास्ट चालवतोय, काय दलिंदर आहे. हा
गेला असता आता.
गेला असता, आयुष्य एकदाच भेटत. पोरं आहे ना कसे.
गेलं तर नसतं ते हातपाय घरात घेऊन बसला.
हा ना, तीन पोरं होते टू व्हीलरवर बसले, असला फास्ट होते ना बापरे. कोण मुलं बघत असेल ना प्लीज माझे भाऊ समजून मी सांगते, एक बहीण मोठी बहीण म्हणून समजून समजून सांगते तुम्हाला मी, आयुष्य एकदाच भेटतं, गाडी हळू चालवत जावा. जर मला खरंच बहीण मनापासून मानत असेल ना तर प्लीज गाडी हळू चालवत जावा. ओके, घरात आई वडील ना वाट बघत असतात आणि हे ना फास्ट गाडी चालवत नका जाऊ.
नका चालू.
आम्ही टाटा डिग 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 डिग. हा व्हिडिओ काय, हे व्हिडिओत काय दिसतच नाही. टाटा.
बॅक कॅमेरा केला तर दिसत.
आवी चालली.
आम्ही रिक्षात बसलेले बघा. अगं बाई, मध्येच रिक्षा आली आता. <laughs> स्पष्ट दिसते का आवी तुम्हाला? हा, इथलं. हाय आवी, how are you? सांभाळून जा. <laughs> बॅग अजून नाही तिकीट गो यांनी बाटली आहे तू. <laughs> ड्रायव्हर पण बघून हसायला लागले, म्हणते आमचे पिच्छा करतात का काय? आम्ही इथं जाणार आता. हम्म.
छान.
कॅम्पातला गणपती ना.
मगाशी
मगाशी खूप भारी भारी गणपती बाप्पा गेले, पण मी काय व्हिडिओच नाही काढला, म्हणजे नाही का ध्यानातच नाही व्हिडिओ काढायचं. आता बघू आता छान छान गणपती बाप्पा दिसले की तुम्हाला. आम्ही गणपती बघायला ना पुण्यात आलोच नाही ऍक्च्युली. आलो असतो तर ना मस्त सगळ्या गणपतीचं मी व्हिडिओ काढलं.
व्हिडिओ पण छान झाला असता.
हा ना, दरवर्षी म्हणतो गणपती बघायला जाऊ, पण जाणंच होत नाही. आणि प्लस तुम्हाला सांगू का, आमच्या येरवड्याचे पण गणपती खूप छान छान येतात, तिथं सुद्धा जात नाही आम्ही. आता इथं बघा, तिथं ना पुण्यात आहे ना, मला सर्दी झाली जरा, मा- कीर्तन वगैरे खूप म्हणजे छान चाललं होतं कार्यक्रम. म्हणजे रिक्षावाला डोकून बघत होता म्हणून मी व्हिडिओच बंद केला. आहे का नाही? हे बघा, मस्त आहे ना गणपती आलेला.